junnar तालुक्याच्या नारायणगाव येथील डॉक्टर सदानंद राऊत आणि डॉक्टर पल्लवी राऊत यांनी विषारी कोबरा नागानं दंश केलेल्या रुग्णाला पुनर्जन्म दिलाय. शिरूर तालुक्यातील कवठे येमाई येथील एका शेतकऱ्याला यावेळी शेतात काम करताना विषारी कोबरा नागानं दंश केला होता. रुग्णालयात जाईपर्यंत रुग्णाच्या हृदयाचे ठोके थांबलेले होते, तर श्वासही थांबलेला होता. अशावेळी डॉक्टरांनी त्याच्यावर तातडीनं उपचार करून या रुग्णाला पुनर्जन्म दिलाय. त्यामुळे डॉक्टरांच्या कर्तृत्वाला सलाम केला जातोय.
हे आपल्या कॅमेऱ्याची लाईट
अशी परिस्थिती होती. आम्ही त्याला तिथं साप चावला. आम्ही तातडीनं 35 ते 40 किलोमीटर अंतर आहे आमच्या गावापासून ते हॉस्पिटलपर्यंत. आम्ही ते अंतर जवळपास 40 मिनिटमध्ये आम्ही इथं हॉस्पिटलमध्ये आलो. येताना त्याला 2 वेळा उलटी झाली. त्याचं बोलणं अडखळत होतं, म्हणजे जवळपास बेशुद्धच होण्याच्या याच्यावरती होता तो. मग इथं आल्यानंतर ॲडमिट केलं. आता खूप चांगली प्रकृती आहे त्याची.
तो पूर्णपणे बेशुद्ध अवस्थेत होता. अतिशय वेदना केल्या किंवा कोणताही प्रतिसाद तो पेनला देत नव्हता आणि त्याच्या शरीराची हालचाल सुद्धा अजिबात होत नव्हती. त्यामुळं आम्ही सुद्धा चिंतित होतो की त्याला हायपॉक्सिक ब्रेन डॅमेज, म्हणजे त्याला मेंदूला ऑक्सिजन मिळाला नसल्यामुळं तो व्हेजिटेटिव्ह लाईफ होतं की काय, त्याची अशी अवस्था होती. पूर्णपणे तो 24 तासापेक्षा जास्त वेळ पूर्णपणे बेशुद्ध अवस्थेत, म्हणजे पूर्ण कोमात होता आणि जवळजवळ 35 तासानंतर तो आता शुद्धीवर आलेला आहे आणि आता त्याची प्रकृती सुधारत आहे.
Zee 24 Taas.